राज्य उत्पादन शुल्काचा निरीक्षक एसीबीच्या जाळ्यात, तीन हजाराची लाच घेताना अटक. दाखल गुन्ह्यामध्ये मदत करण्याकरिता आणि पुन्हा दारू विक्रीचा धंदा चालू करून देण्याकरता सहा हजार रुपये लाचेची मागणी करून खासगी व्यक्तीच्या माध्यमातून पाच हजार रुपयांची लाच स्वीकारताना कराड येथील राज्य उत्पादन शुल्कच्या निरीक्षकाला खासगी व्यक्तीसह लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडले. भीमराव शंकर माळी वय वर्ष सदतीस वर्षे, निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क विभाग कराड आणि खासगी व्यक्ती मुस्तफा मोहिद्दीन मनियार वय वर्ष पंचवीस, दोघेही राहणार मलकापूर तालुका कराड अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. यातील तक्रारदार यांच्यावर नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क विभाग कराड या कार्यालयाकडून अवैध दारू विक्री केल्याबाबत कारवाई करण्यात आली होती. यातील भीमराव माळी निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क यांनी दाखल गुन्ह्यांमध्ये मदत करण्याकरता आणि पुन्हा दारू विक्रीचा धंदा चालू करण्याकरता देण्याकरता स्वतःकरिता प्रथम सहा हजार रुपये लाचेची मागणी करून तडजोडी अंती पाच हजार रुपये स्वीकारण्याचे कबूल करून यातील पहिला हप्ता तीन हजार रुपये मनियार या खासगी व्यक्तीच्या माध्यमातून स्वीकारताना त्याला रंगेहात पकडण्यात आलं. याबाबत कराड शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. शिरीष देशपांडे पोलीस अधीक्षक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग पुणे परिक्षेत्र, विजय चौधरी अप्पर पोलीस अधीक्षक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग पुणे परिक्षेत्र आणि राजेश वाघमारे पोलीस उपअधीक्षक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग सातारा यांच्या मार्गदर्शनाखाली सचिन राऊत निरीक्षक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग सातारा आणि त्यांच्या पथकातील police Kishor Kumar Khade, police head constable Rishikesh Badnekar, Pritam Chougule, Sudarshan Patil, Vitthal Rajpute यांनी ही कारवाई केली.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, डोंट वरी, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.